नमस्कार, माझे नाव समाधान साठे आहे. मी मूळचा वैराग येथील रहिवासी असून शेळगी येथे गेले काही वर्षे भाड्याने राहत आहे. मी आत्ता TVS क्रेडिटमध्ये काम करत आहे, जॉबवरती आहे. भाड्याने राहत असल्यामुळे माझा विचार चालू होता की जवळच इथे कुठेतरी एखादा प्लॉट घ्यावा, जेणेकरून मला तिथे कन्स्ट्रक्शन करून राहता येईल. तर माझ्या भाडे जिथे भाड्याने राहत होतो ते भाडे ओनरने त्यांनी मला सजेस्ट केलं की इथं जवळच एक नवीन प्रोजेक्ट चालू झाला आहे. तर तो प्रोजेक्ट आम्ही बघायला आलो. प्रोजेक्ट अजून काही डेव्हलप झालेला नव्हता, फक्त जे काही आखणी वगैरे म्हणजे काही प्लॉटिंग वगैरे रेडी झालं होतं. पण त्यांचं जे काही प्री डिझाईन होतं किंवा जे काही प्लॅनिंग होतं ते बघून हा प्रोजेक्ट मला आवडला. आणि हा प्रोजेक्ट जो आहे तो पल्स ग्रुप आणि थोडे मालकाचा असल्यामुळे विश्वास ठेवण्यासारखा होता, कारण त्यांचे जे काही प्रिव्हियस साईड होते किंवा प्लॉटिंग होतं तिथे काही प्रॉब्लेम नव्हता. त्यामुळे मी काही न विचार करता NA होण्याच्या अगोदर एक टोकन अमाऊंट देऊन हा प्लॉट बुक केला. मी प्लॉट बुक करताना C5 हा प्लॉट बुक केला. प्लॉट बुक झाल्यानंतर एक 2-3 महिन्यांनी NAचं सगळं काम कंप्लीट झालं. पण त्यानंतर ह्यांनी जो काही प्रोजेक्ट बनवला, जो काही राहण्यासाठी ॲम्युनिटी बनवले, जे की जिम, लहान मुलांना खेळण्यासाठी सिमेंटचे रोड, नळ कलेक्शन, ड्रेनेज, सगळे चारी बाजूने वॉल कंपाऊंड, ते तर हे खूप चांगलं असं बनवलं. म्हणजे मी अगोदर बुक करून मला असं वाटलं की चला आपण काहीतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट केले आहे जे की आपल्याला फायदेमंद आहे. तिथून पुढे माझा कॉन्टॅक्ट झाला तो ॲबिलिटीसोबत. ॲबिलिटीने मला एवढा सपोर्ट केला आहे की मी पहिल्यांदा जे काही प्लॉट खरेदी करण्यासाठी लोन पाहत होतो, नॅशनल बँकेतून पाहत होतो, पण ते डॉक्युमेंटेशन पार्ट वगैरे ह्या बऱ्याच गोष्टी खूप क्रिटिकल वाटत होत्या. पण ह्यांचं ऑलरेडी HDFCसोबत टायअप झाल्यामुळे तिथे मला काही न डॉक्युमेंट देता 10 ते 15 दिवसात माझं लोन पूर्ण सँक्शन झालं आणि अमाऊंटही क्रेडिट झाली. अमाऊंट क्रेडिट झाल्यानंतर मला 4 ते 5 महिन्यात माझ्या नावावरती प्लॉट झाला. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स हा खूप चांगला होता आणि जे काही मी विचारही नव्हता केला त्या सगळ्या गोष्टी इथे एका ठिकाणी मला भेटल्यात. तर मी ॲबिलिटी ग्रुप आणि श्री बिराजदार येथील जे काही सोयीसुविधा आहेत या गोष्टीने खूप आनंदी आहे. तर मी जे कोणी इच्छुक आहेत, ज्यांना काही राहण्यासाठी प्लॉट वगैरे पाहत आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो की इथे तुम्ही प्लॉट घेतलं तुम्ही फायदेमंद असाल, कारण राहण्यासाठी खूप चांगलं आहे आणि जवळच हायवे पण आहे.